स्थितः मलेसितो ब्रह्मामध्ये मातृगणा स्मृतः कुक्षतो सागरा सर्व सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अंगेचे सहित कलशांतु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करीत अयांतु देव पूजार्थ दुरितक्षयकारकाशी कलश देवताभ्यो नमः. दोघांनी तिथे अक्षदा हळद कुंकू व्हायचं खाली, अगदी जवळ नाही गेलं तरी चालेल, लांबून व्हा. हरि ओम श्री महागणपती नमः. श्री कलश देवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि, हरिद्रं समर्पयामि, कुंकुम च समर्पयामि. श्री कलश देवताभ्यो नमः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधि कुरु. अयांतु देव पूजार्थ दुरितक्षयकारका श्री कलश देवताभ्यो नमः. हे गंधाचं अक्षतांचं फुल आहे ते तिथे ठेवायचं. गंधा अक्षत पुष्पम समर्पयामि. श्री कलश देवताभ्यो नमः. गंधा अक्षत पुष्पम समर्पयामि. ह्या अक्षता घ्यायच्या, तुमच्या हातात दिलेल्या अक्षता कलशाच्या तिथे चार वेळा थोडे थोडे करून व्हायचे आहेत. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. सोडा सगळे. हरिओम श्री महागणपती नमः. श्री कलश देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. इकडे शंखाच्या इथे दादा तू अक्षदा हळद कुंकू इकडे व्हायचे, तुम्ही फक्त हाताला हात लावा. शंख शंखदेवतेचं स्मरण करा. ओम शंखादौ चंद्रदेवतं कुक्षे वरुणदेवता पृष्ठे प्रजापती विद्याधरी सरस्वती त्रैलोक्य आणि तीर्थाणी वासुदेवच्छाज्ञा शंखितिष्ठेन्द्रिपेंद्र तस्मात् शंख प्रपूजयता त्वं पुरा सागरोत्पन्ना विष्णुना विद्युते करिणमिता सर्वदेवच्छ पांचजन्य नमोस्तुते. ओम पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्न शंख प्रचोदयातः. श्री शंखदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. एकदा प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. ती घंटा उजव्या हातामध्ये घ्यायची, अशी वाजवायची, तिथे ठेवायची. आगमनार्थे तु देवानां गमनार्थे तु राक्षसां पूर्वे घंटारवं तत्र देवता वाहन लक्षणम श्री घंटाय नमः. दोघांनी तिथे अक्षत हळद कुंकू व्हायची घंटेवर. हरि ओम श्री घंटा देवताभ्यो नमः. आगमनार्थ तु देवानां गमनार्थे तु राक्षसां पूर्वे घंटारवं तत्र देवता आव्हान लक्षणम श्री घंटाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. हरि ओम हरिद्रं समर्पयामि, कुंकुम च समर्पयामि, गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. हरि ओम श्री घंटा देवताभ्यो नमः. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. हा दिवा पेटवायचा आहे, निरंजन पेटवून घ्या. हरि ओम. ताई तू तिकडे समयच्या तिथे अक्षदा हळद कुंकू वा खाली. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. श्री दीपदेवताभ्यो नमः. हरि ओम. दादा तू इथे अक्षदा हळद कुंकू व्हायची. ताई तिकडे एक फुल ठेवायचं हे समयच्या तिथे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. श्री दीपदेवताभ्यो नमः. आव्हानार्थक्षतं समर्पयामि. आसनार्थे समर्पयामि. हरिद्रं समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. हरि ओम. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. एकदा नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करो. विड्यांची आपल्याला क्रमवार पूजा करायची आहे बरं का. आता सध्या राहू दे, नंतर मी सांगेन तेव्हा.